News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
एम आय डी सी पोलिसांची दमदार कामगिरी. अवैध दारू विक्री करणाऱ्या तब्बल दहा हॉटेलवर कारवाई, एक लाखांचा मुद्देमाल जप्त. अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी मागील आठवड्यात जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. जर कोणत्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे आढळल्यास थेट त्या पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल असे आदेश दिले होते. तर आज एम आय डी सी पोलिसांनी तब्बल दहा ठिकाणी अवैध दारू विक्री करणाऱ्या हॉटेलवर कारवाई केली आहे. तर सदरील कारवाईत तब्बल एक लाखांची दारू हस्तगत करण्यात आली. सदरची कारवाई अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने एम I D C police ठाण्याचे प्रमुख माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Devidas Bhalerao, Vinod Pardeshi, Manoj Londhe, Vikas Jadhav Adhav, police head constable Ganesh Kaware, Sabir Shaikh, Vishal Thorat, Mukund Dudhal, Nandkishor Sangal, Misal Borude, Kishor Jadhav, Navnath Dahiphale, Bhagwan Vanjari, Akshay Rohkale, Dnyaneshwar Tandale, Rajesh Rathod, Sachin Nagare, Suraj Deshmukh, Gorakshnath Kedar आदींच्या पथकाने केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.